तुम्ही Stop Loss लावता पण तो सारखा हिट होतोय का? मार्केटमध्ये चांगली मुवमेंट येते पण तुम्ही ट्रेडमधून आधीच बाहेर पडता का? कदाचित तुमची चूक हा तुमचा Stop Loss असू शकतो, कारण त्यामागे वापरलेलं जे गणित आहे किंवा Stop Loss लावायची जी पद्धत आहे ही चुकीची असू शकते. आता आज आपण समजून घेणार आहोत की अशा एका indicator विषयी जो तुमचा Stop Loss हा बुलेट प्रूफ बनवतो, म्हणजे स्टॉकची किंमत तुमच्या स्टॉप लॉसपर्यंत येतच नाही.
स्टॉप लॉसचा formula आपण पाहणार आहोत, त्याचबरोबर या फॉर्म्युल्याची परीक्षा आपण प्राइस चार्टवरती प्रत्यक्षात घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, अनेकदा काय होतं की आपण ट्रेड घेण्यासाठी चांगला स्टॉक निवडतो, बाय करतो किंवा शॉर्ट सेल करतो जसं असेल त्याप्रमाणे, आणि पुढची स्टेप म्हणजे Stop Loss लावतो. आता हा Stop Loss लावल्यानंतर काही वेळाने आपला Stop Loss हिट होऊन ती प्राईस वरती जाते, थोडक्यात आपण लॉस घेऊन बाहेर पडतो. हे असं का होतं? याचं कारण म्हणजे कदाचित आपला Stop Loss लावण्याची पद्धत चुकीची असू शकते. पण काही वेळेला असं वाटतं की जाऊ दे, मरू दे, Stop Loss नकोच, त्यापेक्षा आपण जे काय होईल ते होईल बघूया. पण असं काही धाडस करू नका, कारण Stop Loss न लावणं म्हणजे ब्रेक नसलेली गाडी चालवण्यासारखं आहे. Stop Loss हा एक रिस्क मॅनेजमेंटचा भाग आहे आणि प्रत्येकाची कुवत वेगवेगळी असते. त्यामुळे प्रत्येकजण काय करतो की आपापल्या कुवतेनुसार ती मेथड वापरत असतो. कोणी पर्सेंटेज मेथड वापरतं, तर कोणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवलचा वापर करून Stop Loss लावतं. अनेकजण मुव्हिंग ॲव्हरेजचाही स्टॉप लॉससाठी उपयोग करून घेतात आणि ते योग्य आहे, त्यात चुकीचं काही नाही आहे. परंतु मी तुम्हाला आता एक formula सांगणार आहे की तो स्टॉप लॉसचा formula परफेक्ट आहे, गॅरंटीड आहे, तुमचा Stop Loss हिट होणार नाही. फक्त त्यासाठी स्टॉप लॉसची ती पद्धत आणि formula समजून घ्या, अगदी सोपा आहे. आणि व्हिडिओचा कुठलाही भाग फास्ट फॉरवर्ड करू नका, जेणेकरून संपूर्ण भाग शिकून घ्या, ते संपूर्ण indicator शिकून घ्या, त्याचा formula शिकून घ्या आणि तो आपल्या ट्रेडिंगमध्ये उपयोगात आणा. प्रॉफिट नक्कीच तुमचाच आहे.
स्टॉप लॉसचा formula काढण्यासाठी आपल्याला एका indicator ची मदत घ्यावी लागणार आहे.
हे indicator आहे ATR, average true range. नावाप्रमाणेच स्टॉकची सरासरी आणि खरी रेंज दाखवणारं indicator. आता ATR म्हणजे काय, कशासाठी वापरतात, कसं वापरायचं आणि तुमच्या Stop Loss किंवा एंट्री स्ट्रॅटेजीसाठी तो इतका महत्त्वाचा का आहे हे पुढे पाहूया. आता ATR म्हणजे काय, तर ATR म्हणजे ॲव्हरेज ट्रू रेंज, म्हणजे एका शेअरच्या किमतीचा सरासरी चढउतार म्हणजेच व्होलॅटिलिटी. आता उदाहरणार्थ जर झोमॅटोचा शेअर दररोज रुपये 5 ते 10च्या दरम्यान हलतो तर त्याचा ATR म्हणजे ह्या दोन किमतींमधली जी सरासरी आहे त्याचं ते मूल्य हा ATR सांगतो. ATR आपल्याला सांगतो की हा शेअर दिवसभरात किती हलतो, वर खाली किती वाईड मुवमेंट होतो.
ATR हा ट्रेंड नाही सांगत, लक्षात ठेवा. ATR हे आपल्याला सांगत नाही की अप ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे, पण मुवमेंट किती जोरात आहे हे मात्र सांगतो. त्यासाठी ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर तुम्ही indicator सेक्शनमध्ये जाऊन ATR निवडू शकता. डिफॉल्ट सेटिंग 14 पिरियडचं असतं, म्हणजे मागील 14 कॅन्डलचा डेटा वापरून ATR काढला जातो. ATRची व्हॅल्यू 2.5, 5, 10 अशी असेल, त्याचा अर्थ की त्या शेअरची सरासरी रेंज इतकी आहे. उदाहरणार्थ ATR is equal to ₹10 म्हणजे हा शेअर रोज सरासरी 10 रुपयांनी वर खाली होतो. ATRचा उपयोग थोडंसं मी ते स्पष्टीकरण देणार आहे, डिटेल्समध्ये सगळं सांगणार आहे. पहिला उपयोग आहे Stop Loss ठरवण्यासाठी. प्रॉब्लेम काय होतं की बरेच ट्रेडर्स Stop Loss खूप जवळ ठेवतात आणि मार्केट जरा हललं तरी तो लगेच लागतो, त्यामुळे फायदेशीर ट्रेड देखील लॉसमध्ये संपतो. आता यावर उपाय काय आहे, तर ATR वापरायचं. मी उदाहरणार्थ तुम्हाला समजून सांगतो. तुम्ही टाटा मोटर्सचं समजा शेअर खरेदी केला आहे रुपये 900ला, हे एक उदाहरण आहे. त्याचा ATR आहे ₹15. याचा अर्थ हा शेअर रोज सरासरी 15 रुपयांनी हलतो. आता इथपर्यंत लक्षात आलं? पुढे जाऊया. जर तुम्ही Stop Loss फक्त ₹5 ठेवला तर काय होईल, तो खूप पटकन लागेल, कारण मार्केटचा नॉर्मल मुवमेंटच त्याची ₹15 आहे. मग काय करायचं, Stop Loss कसा लावायचा, तर स्मार्ट Stop Loss सेट करायचा. याचं कॅल्क्युलेशन सांगतो तुम्हाला मी. ATR गुणिले 1.5, ज्याचं उत्तर जे येईल तो आपला Stop Loss. आता 1.5 का घेतलं हे पुढच्या भागात सांगणारच आहे मी. पण आता आपल्या उदाहरणामध्ये ATR आहे 15, बरोबर, multiple by 1.5 is equal to 22.50. याचा अर्थ असा की जर आपण बाय 900वर केला असेल शेअर तर तो Stop Loss 877.50वर ठेवू शकतो. यामुळे काय होईल की Stop Loss हिट होण्याची शक्यता फारच कमी होते. ATRचा दुसरा उपयोग आपल्याला पोझिशन साईज ठरवण्यासाठी होतं. होतं कसं की जास्त व्होलाटाईल स्टॉकमध्ये मोठा ट्रेड घेतल्यास, म्हणजे क्वांटिटी जास्त घेतल्यास आपला लॉसही खूप मोठा होऊ शकतो. मग यावर उपाय काय, तर ATR वापरून रिस्क पर शेअर मोजायची आणि त्यावरून आपली पोझिशन साईज ठरवायची, किती शेअर्स घ्यायचे हे ठरवायचं. एक उदाहरण बघूया आपण. समजा तुम्ही 10,000 गुंतवायला तयार आहात. एका शेअरचा ATR ₹20 आहे. आपल्या कॅल्क्युलेशनप्रमाणे ATR गुणिले 1.25. आता हे 1.25 मी का घेतले हे पण पुढच्या भागात सांगतो. तर आपला Stop Loss 25 ठेवणार आहोत आपण पर शेअर, बरोबर. याचाच अर्थ असा की प्रत्येक शेअरमागे आपली जोखीम 25 रुपये आहे. आता आपली पोझिशन साईज काढायची आहे. आपल्या उदाहरणामध्ये आपण 10,000 गुंतवायला तयार आहोत, म्हणजे 10,000 डिवायडेड बाय ₹25 म्हणजे आपण 400 शेअर्स घेऊ शकतो. जर जास्त शेअर्स घेतले तर आपलं नुकसान 10,000पेक्षा जास्त होणार आहे जर Stop Loss हिट झाला तर. ही पोझिशन साईज ठरवण्याकरता आपल्याला ATRचा उपयोग होतो. ATRचा तिसरा उपयोग आपल्याला ब्रेकआउट स्ट्रॅटेजीमध्ये होतो. ब्रेकआउट खरं की खोटं हे कसं ओळखायचं? ATR तुम्हाला हिंट देतो. उदाहरण घेऊया. समजा एखादा स्टॉक रुपये 500च्या रेझिस्टन्सजवळ ट्रेड होतो आहे आणि एक दिवस मोठा व्हॉल्यूम येतो आहे, प्लस ब्रेकआउट पण होतो.
पण त्याचवेळी ATR देखील वाढत असतो. याचाच अर्थ असा की हे ब्रेकआउट ताकदीने झालं आहे, हलकी नाही तर मोठी मुवमेंट येण्याची शक्यता आहे. ATR वाढला is equal to volatility वाढली, म्हणजेच ट्रेडमध्ये जोर आहे आणि तुम्ही विश्वासाने पोझिशन घेऊ शकता. मित्रांनो, जसं ब्रेकआउट फसवं असतं तसंच साईडवेज किंवा शांत मार्केट देखील फसवं असतं. ATRचा चौथा उपयोग आपल्याला आहे साईडवेज किंवा शांत मार्केट ओळखता येतं. ATR कमी कमी होत चालला तर मार्केटमध्ये हालचाल नाही हे आपल्याला समजतं. एक उदाहरण घेऊया. आता एखादा शेअर 490 ते 510मध्ये गेल्या 10 दिवसापासून फिरतोय आणि त्याचा ATR rupees 12वरून रुपीज 4पर्यंत खाली आला आहे. याचा अर्थ असा की स्टॉक साईडवेज फेजमध्ये आहे. अशा वेळी ब्रेकआउटची वाट पाहायची, घाई करायची नाही. मित्रांनो, आता आपण ATRचा उपयोग पाहिला. आता हा ATR एकटा वापरणं चुकीचं ठरू शकतं. त्याला मुव्हिंग ॲव्हरेज किंवा RSI किंवा बोलिंजर बँड्स यासोबत वापरल्यास जर परफेक्शन वाढतं. उदाहरणार्थ RSI oversold दाखवत असेल आणि ATR वाढतोय म्हणजे मोठी मुवमेंट येऊ शकते. बॉलिंजर बँड ब्रेक होत असताना ATR जर वाढत असेल तर ब्रेकआउट स्ट्रॉंग असण्याची शक्यता असते. आता यानंतर ATR वापरून डे ट्रेडिंगसाठी Stop Loss कसा लावायचा हे प्रत्यक्षात आपण बॅक टेस्ट करून चार्टवर पाहणार आहोत. त्यानंतर मी Stop Loss लावताना ATR multiple by 1.5 हे असं कॅल्क्युलेशन घेतो, तर ते का घेतलं, 1.5 का घेतलं हेही सांगणार आहे. पण तत्पूर्वी प्रत्येक indicator च्या ह्या मर्यादा असतात, तशाच ATRच्या देखील आहेत, त्या समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. ATR तुम्हाला डायरेक्शन सांगत नाही, म्हणजे वर जाणार की खाली हे समजत नाही. ATR काही वेळा फसवतो, विशेषतः गॅप अप गॅप डाऊनमध्ये. म्हणून ATR हे एक साधन आहे, मार्गदर्शक म्हणून त्याचा आपण वापर केला पाहिजे. पूर्ण निर्णय त्यावर घेणं चुकीचं ठरू शकतं.
आता Stop Loss formula साठी आपण बॅक टेस्ट पाहूया. 15 मिनिटाची टाईम फ्रेम आहे, 4 जुलै तारीख आहे. इथे ATR बघा 0.69 आहे आणि RSI 36. RSI 36 म्हणजे हा ओव्हरसोल्ड पोझिशनला आलेला आहे आणि ATR 69 असल्यामुळे मी ठरवलं की हा ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावा, कारण ATR कमीत कमी 1 रुपयाच्या जवळपास तरी असायला हवा, अशीच आपली एंट्री स्ट्रॅटेजी पाहिजे. त्यानंतर पाहिलं ATR ही वाढत चाललेला आहे आणि RSI 57 झालेला आहे, म्हणजे तरीसुद्धा मी अजून एंट्री घ्यायचं ठरवलं नव्हतं. हां, आता बघा इथे ATR आहे 0.82, म्हणजे इथे एंट्री घ्यायला काही हरकत नाही. मी एंट्री घ्यायचं ठरवलं, 220.95ला मी एंट्री घेतली, तेव्हा ATR होता 0.82 आणि RSI होता 58. आता ATR 0.82 म्हणजे मी 1 पकडला, तर 1 गुणिले 1.5 is equal to 1.50. माझी बाय प्राईस आहे 220.95 मायनस 1.50 म्हणजे साधारण 219.45 असा हा Stop Loss झाला. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर ATR 0.97 म्हणजे जवळ 1पर्यंत पोहोचला. RSI 70 म्हणजे ओव्हर बॉटच्या पोझिशनला RSI आला आणि प्राईस गेली 228पर्यंत. थोडक्यात ATRच्या मदतीने काढलेला आपला Stop Loss हा परफेक्ट होता. 219.45पर्यंत प्राईस आली नाही.
मित्रांनो, हा होता स्टॉप लॉसचा गॅरंटीड formula, सोपा आणि सुटसुटीत. येणाऱ्या आगामी काळामध्ये 15 दिवसात प्रॉफिट कसा कमवायचा किंवा यासाठी ट्रेडिंग स्ट्रॅटेजी काय वापरायची किंवा स्टॉक कसा निवडायचा हे सगळं मी सांगणार आहे. तोपर्यंत माझ्यासोबत राहा. नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.